रेशन कार्ड धारकांना स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य वाटप केलं जात असतं. या महिन्यात वाटप करण्यात आलेल्या धान्यात ज्वारीचा देखील समावेश आहे. मात्र ही ज्वारी निकृष्ट दर्जाची असल्यानं नेमकी ही ज्वारी माणसासाठी खायची आहे की जनावरांसाठी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रेशन कार्ड धारकांना वाटप करण्यात येत असलेल्या धान्यात चालू महिन्यात ज्वारीचे देखील वाटप करण्यात आलेत. दरम्यान पैठण तालुक्यात विहा मांडवा येथील शासकीय स्वस्त धान्य दुकानात बीपीएल, एपीएल धारक गोरगरीब लाभार्थ्यांना निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सद्यस्थिती पैठण शहरामध्ये व तालुक्यात सर्व स्वस्त धान्य दुकानांमध्ये महाराष्ट्र शासनाकडून पुरवण्यात आलेल्या धान्याचं वाटप करण्यात येत आहे. त्यातील ज्वारी हे धान्य अत्यंत निकृष्ट प्रतीचं असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात धणूर लागलेले असून त्यातील ज्वारी ही काळपट आहे. तसेच सदरील ज्वारीचा मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचा वास येत असतो. त्यामुळे सदरील ज्वारी ही खाण्याचं लायक नसून सुद्धा ती स्वस्त धान्य दुकानातून वाटप करण्यात येते. सदरील निकृष्ट प्रतीचं धान्य वाटप करून शासन एक प्रकारे जनतेच्या जीवाशी खेळत आहे. संबंधित स्वस्त धान्य दुकानदारांकडे विचारपूस व तक्रार केली असता ते सांगतात की यात आमचा काही दोष नसून आम्हा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडून तसेच धान्य येते, ते आम्ही वाटप करीत असतो. त्यामुळे यात आम्ही काहीच बदल करू शकत नाही. मात्र ही ज्वारी माणसासाठी खायच्या लायकीची नसून ती जनावरांसाठी खाण्याच्या लायकीची भावना जनमानसात निर्माण झाली आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहा मांडवा.